नमस्कार. आज आपण पाहणार आहोत माझे हृदयस्पर्शी कथा आई थेरं करते. आई थेरं करते. सुनीताईच्या मुलाने विजयने नुकतंच ठाण्यात घर घेतलं होतं. थोरला मुलगा अजय डोंबिवलीत राहत होता. सुनीताईचे यजमान गेल्यानंतर महिनाभरात अजय विजयने घरातच एक बैठक भरवली व त्यांनी आपापसात चर्चा करून निर्णय घेतला की आई दोघांकडे सहा सहा महिने राहील व आताचं राहतं नेरळमधलं घर हे बिल्डरला द्यायचं. बिल्डरशी तसं बोलणंही झालं होतं. बिल्डर त्या जागी टॉवर बांधणार होता व दोन टू बी एच के व ठराविक रक्कम देणार होता. ती ठराविक रक्कमही सुनीताईच्या नावाने बँकेत ठेवायची व महिन्याला येणाऱ्या व्याजात सुनीताईने आपलं घर चालवायचं असं लेकांचं व सुनांचं मत पडलं. सुनीताई शांत बसून ऐकत होती. लेकांनी आईचं मत विचारलं. सुनीताईने सपशेल नकार दिला. दोन्ही लेकांना राग आला. आई, अगं या बंगल्याची निगराणी करायला जमणार आहे का तुला? सगळं जमून आलंय तर कसला खोडा घातलाय घालताय? थोरली सुनबाई म्हणाली. धाकटा म्हणाला, नाहीतरी आयुष्यभर घरातच राहिलीस, कधी नोकरीही केली नाहीस. तशी तुझी आर्थिकदृष्ट्या मदत काहीच झाली नाही आई. आता चार पैसे मिळत आहेत आम्हाला, ते मिळू देत. तुला नाही का वाटत आम्ही सुखी राहावंसं? तुला व्याजही मिळेल महिन्याला. सुनीताई म्हणाली, अजय, कोणत्या आईला वाटेल आपल्या मुलांनी सुखी होऊ नये म्हणून? हो, कबूल आहे, कबूल आहे की मी आयुष्यभर घरात राहिले, पण तो सर्वस्वी आम्हा उभयतांचा निर्णय होता. माझ्या नवऱ्याला चाललं असतं मी नोकरी केलेली, त्यांची ना नव्हती, पण मला नव्हती करायची नोकरी. तो माझा निर्णय होता आणि माझ्या नवऱ्यानेही तो मान्य केला होता. नोकरी करत नव्हते, पण घर सांभाळत होते. सकाळपासून ओट्यापाशी उभी असायचे. तुम्ही जायच्या वेळेला प्रत्येकाच्या वेळेनुसार चवीनुसार प्रत्येकाला गरमागरम करून खाऊ घालत होते. नको तेवढे लाड केले. धाकटी सून म्हणाली, असेल, तसंही असेल, पण मी स्वावलंबी बनवलं आहे त्यांना. तुम्ही चार दिवस माहेरी गेलात, आजारी असलात तर ते स्वयंपाक बनवू शकतात. मग तू ऐकत नाहीस तर? अजय म्हणाला. हो, तुम्ही इथे येऊन राहू शकता कधीही. मुलं यावर काहीच बोलली नाहीत, नाराज होऊन निघून गेली. सुनीताईने यजमानांच्या फोटोसमोर दिवा लावला. बघत बसली एकटक. काय करायला हवं होतं मी? अहो, तेव्हा तुम्हाला सांगत होते की मुलांसमोर काय तो निर्णय घेऊन टाका, तर नाही म्हणालात. ही पोरं आपल्याच हाडामासाची. तुम्ही वर्षभर अंथरुणावर पडून होतात तेव्हा पायधूळ झाडल्यासारखी येऊन जायची. कधी आई तुला चार पैसे हवे का म्हणून विचारणं नाही. आणि आता आता मला सांगतायत तू घरात बसून राहिलीस म्हणून. घरात पडून होते का हो मी केराच्या टोपलीसारखी?
सकाळी उठून प्रत्येकाच्या आवडीनुसार डबे, त्यांचा अभ्यास, शाळेत सोडणं, घरी आल्यावर सासूसासऱ्यांचा नाश्ता, मार्केटिंग, दुपारचं जेवण, त्यानंतर निवडणं टिपणं, शिवण, परत संध्याकाळी ही यायच्या आधी यांचा नाश्ता, रात्रीचं जेवण, भांडीकुंडी, कपडे धुणं, बिल भरणं, आजारपणं काढणं, कमी का कामं केली? आणि ही सरळ म्हणतात मी बसून होते. माझ्या कामाचं काहीच मोल नाही का? आधी आधी तर बाहेरचेच असं बोलायचे, पण नव्हतं तेव्हा विशेष वाटलं. पण आपलेच बोल लावतात ना तेव्हा काळजात रुततं हो. किती म्हणून दुर्लक्ष करायचं? तुमचं बरं आहे, आय टीत बसलात फोटोत जाऊन, आणि मला ठेवलात खाली या दिवट्यांचे बोल ऐकायला. मीही त्यांना स्पष्ट नकार दिलाय. जागा म्हणे बिल्डरला देणार. माझ्या घरावर प्रेम आहे माझं. या भिंती निर्जीव नाहीत, या बोलतात माझ्याशी. इथला प्रत्येक कोपरा जिव्हाळ्याचा आहे माझ्या. बरं, चांगले सुखवस्तू आहेत, पैशाची नड नाही आहे त्यांना. सुन सुनीताई बोलून थकली. तिने डब्यातनं थोडं ज्वारीचं पीठ काढलं, परातीत घेऊन मळलं व एक भाकरी थापली, तव्यावर टाकली. पाण्याचा हात फिरवला, जराशाने परतली. भाकरी टम्म फुगली, पण ती उलथण्याने उलथायचंही भान नाही राहिलं तिला. ती परत भूतकाळात गेली. तिने तांदळाचं पीठ काढलं. यजमानांना तांदळाची भाकरी आवडते म्हणून. पीठ परातीत घेतलं आणि पाणी ओतणार तोच. अगं बाई, लक्षातच राहत नाही. गेले काही दिवस मुलं सोबत होते, सुनांनी किचन सांभाळलं, पण आता मलाच सांभाळायला हवं. सांभाळायला हवं की सावरायला हवं? कसं सावरावं? इतक्या वर्षांचा सहवास, सोपं का आहे सावरणं? तव्याला चिकटलेली भाकरी तिने ताटात घेतली व थोडं दही घेऊन कशीबशी ती भाकरी संपवली. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनीताईने झाडांना पाणी घातलं. इतके दिवस ती बागेत आलीच नव्हती, घरातच बसून असायची. गावठी गुलाब छान फुलला होता. तिने फुलं काढली, देवपूजा केली, देवाला व तसबिरीला फुलं वाहिली. फोटोतल्या यजमानांना सांगितलं, बघा तुमचा लाल गुलाबी गुलाब फुललाय कसा. मागच्या महिन्यातच कटिंग केलेलं ना? बरं, जरा ग्रंथालयात जाऊन येते, वेळच जात नाही हो. एकटीचा स्वयंपाक तरी असा कितीचा. आल्यावर खिचडी टाकेन झालं. सुनीताईने फिकट जांभळ्या रंगाची साडी नेसली, सैलसर आंबाडा बांधला, कपाळाला टिकली लावली. इतके दिवस काढून ठेवलेलं मंगळसूत्र गळ्यात घातलं व पर्स खांद्याला अडकवून बाहेर पडली.
ग्रंथालयात तिने आधीचं पुस्तक दिलं व दुसरं घेण्यासाठी आतल्या रूममध्ये गेली. कोणतं बरं पुस्तक घ्यावं? ती पुस्तकांची नावं वाचू लागली. तिने कथासंग्रहाचं पुस्तक खेचलं. तोच पलीकडून तेच पुस्तक नेमकं कोणीतरी खेचतंय असं तिला जाणवलं. सुनीताईने पुस्तक सोडलं व पलीकडे वाकून बघितलं. लक्कन प्रकाश पडला डोक्यात. अरे अरे, हा तर सुमित. काय बरं आडनाव? हां, सुमित घैसास. यानेच नकार दिलेला मला. काही कारण नसताना. तो पहिला नकार फारच लागलेला मनाला. नंतर यांचं स्थळ आलं. अरे, हा तर माझ्याकडेच येतोय. ओळखलं वाटतं मला. बाई, नकोच बघायला आता. मी पण ना सटकलेलं बरं. इतक्यात सुमित तिच्या पुढ्यात येऊन उभे राहिले. ओळखलंत मला? अं हो. तुम्ही सुमित सुमित घैसास ना? हो. आणि तुम्ही मधुराणी काळे? हो. आताची सुनीती पटवर्धन. आम्ही हल्लीच शिफ्ट झालो इकडे. सुनेचं कॉलेज उल्हासनगरला व मुलाचा दवाखाना आहे नेरळमध्ये. डेंटिस्ट आहे तो. म्हणून मग येण्या जाण्याच्या सोयीसाठी आलो इथे. बरं. तुम्हाला पुस्तक हवं होतं का हे? घ्या. मी घेतो दुसरं. माझ्याकडे वेळच वेळ असतो. सून, मुलगा आपापल्या कामाला गेल्यावर एकटाच तर असतो घरात. इथे येऊन रमतो पुस्तकात. म्हणजे तुमची मिसेस? दोन वर्षांपूर्वीच गेली ती. आता मी एकटाच असतो. पुन्हा बॅचलर लाईफ एन्जॉय करतोय. इथे दोन पावलांवरच आहे माझं घर. येता का चहाला? नको हो, पुन्हा कधीतरी. हो, घरी कामं खोळंबली असतील ना? चालायचंच. नाही हो, मीही एकटीच. मिस्टर गेले महिनाभरापूर्वी. मुलं थोडे दिवस राहून गेले. आता सवय करायला हवी एकटेपणाची. सुनीच्या लक्षात आलं, किती सहजपणे सगळं बोलून टाकतोय आपण. सुनीताई सुमितचा निरोप घेऊन निघाली. बऱ्याच दिवसांनी असं कोणी आपणहून बोलल्याने बरं वाटलं तिला. दोन दिवस पुस्तक वाचण्यात गेले. आत्तासं जास्त वाचलं की डोळे थकतात, आपसूक मिटतात हे लक्षात आलं तिच्या. तरी ते बरं होतं, सारखी सारखी नसलेल्या जीवाची आठवण काढून रड रडत राहण्यापेक्षा. मंगळवारी ती मंदिरात गेली. देवाचं दर्शन घेतलं. थोडा वेळ तिथेच भिंतीला लागून असलेल्या बैठकीवर बसली. सुमितही तिथे देवदर्शनासाठी आले होते. सुनीला पाहताच तिच्या शेजारी येऊन बसले. किती शांत वाटतं ना इथे, सुमित म्हणाले. हो ना, कितीही वेळ यावं आणि या हनुमंताकडे पाहत बसावं. खूप धीर येतो याला पाहून. माझं आवडतं दैवत. खरंच श्रद्धा महत्त्वाची. मीही हल्ली येतो इथे. थोडा वेळ जरी बसलं ना तरी मन कसं शांत प्रसन्न होतं. मुळात आपल्यापेक्षा वडील कोणीतरी आहे, त्याचा कृपाशीर्वाद आपल्या पाठीशी आहे, ही जाणीवच किती सुखकर असते ना.
असेच एकदा रविवारी सुमित बागेत भेटले तिला. नातीला खेळायला घेऊन आले होते. किती गोड नात होती. कुरळ्या केसांची, गोबऱ्या गालांची, घेरदार फ्रॉकही छान शोभून दिसत होता तिला. सुमितने ओळख करून देताच स्वीटी सरळ सुनीताईच्या मांडीवर जाऊन बसली व तिच्या गालांना मऊशार हाताने कुरवडू लागली. सुनीला वाटलं स्वीटी तिची गेलेली आजी शोधते का तिच्यात. स्वीटीने तिला घरी चल म्हटलं. स्वीटीचा आग्रह सुनीताईंना मोडवेना. घरी कोणच नव्हतं. सुमितचा लेक दवाखान्यात गेला होता. काही ठराविक अपॉइंटमेंट दिलेल्या होत्या. त्याला मदत करण्यासाठी म्हणून स्वीटीची आईही गेली होती. सुमितने आलं ठेचून चहा केला. स्वीटीने आजीला तिची बाहुली दाखवली, तिची भातुकली दाखवली. सुनी स्वीटीच्या गोड गप्पांत पुरती रमली. सुमित आजोबांनी स्वीटीला चहा खारी दिली, पण स्वीटीने सुनी आजीनेच भरवलं पाहिजे असा आग्रह करताच सुनी आजीने तिला भरवलं. थोड्याच वेळात स्वीटीची आई आर्या आली. स्वीटीने व सुमितने सुनी आजीची आर्याशी ओळख करून दिली. सुनीला ते कुटुंब फारच आवडलं. सुनीला नात नव्हती. दोन्ही लेकांना एक एक मुलगा होता व नेरळला ती लोकं कधीतरीच येत असल्याने नातवांनाही सुनी आजीचा विशेष असा लळा नव्हता. सुमित व्यक्तिचित्र अप्रतिम काढायचे. त्यांनी सुनीताईंना आपली काही चित्र दाखवली व एका स्पर्धेसाठी सुनीताईंचं चित्र काढू शकतो का असं विचारलं. सुनीताई हो म्हणाली. सुमितने सांगितल्याप्रमाणे ती रोज त्यांच्यासमोर जाऊन बसू लागली. काही दिवसांतच चित्र पूर्ण झालं. सुनीला खूपच आवडलं तिचं चित्र. चेहऱ्यावरले बारकावे, भावना अगदी सहजतेने उमटले होते त्या चित्रात. सुमितच्या मुलाला सुनीलाही ते चित्र फार आवडलं. आता सुनीचा त्या कुटुंबाशी चांगलाच घरोबा झाला. एकदा अशीच सगळी हसत खेळत असताना सुनीनेच आर्याला सांगितलं की सुमितने तिला नापसंत केलं होतं. सुमित मग सावरून बसले व सांगू लागले, तशी ही आवडली होती मला, पण गुण जुळत नव्हते म्हणून मग. सुनी हसत म्हणाली, असो, एवढं काय लगेच स्पष्टीकरण नको द्यायला. इकडे कुणाकरवी तरी अजय विजयला त्यांची आई कुणाच्या तरी घरी जाते म्हणून कुणकुण लागली. त्या मधल्या इस्माने अजय विजयचे कान चांगलेच भरले. आपली आई वाहवत गेली याचा त्या दोघांनाही खूप राग आला. सुना म्हणू लागल्या, या वयात ही थेरं? आम्हाला समाजात राहायचं आहे. अजय विजय व त्यांच्या बायका सुनीताईकडे आल्या. दोन्ही मुलं येणार म्हणून सुनीताईने रात्रीच गिफ्टचं पाकिट आणून गुलाबजाम बनवले. सकाळी उठून भरली वांगी, मसाले भात केला.
दोन्ही मुलं आपापल्या बायका मुलांना घेऊन हजर झाली. सुनीने जेवणं वाढले. सगळेजण जेवले. नातूही भरपेट जेवले. आजी यम्मी फूड होतं म्हणाले. सुनी म्हणाली, बरं वाटलं रे, असेच येत राहा अधनंमधनं. बरं वाटतं सगळ्यांसोबत जेवायला. अजय म्हणाला, आई स्पष्टच बोलतो, तू चार वाजता दुपारी जातेस कुठे, ते छान साडी नेसून गजरा वगैरे माळून. सुनीच्या लक्षात हळूहळू सारा प्रकार आला. विजय म्हणाला, आई कोण आहेत ते आणि तुझे व त्यांचे काय संबंध? सुनी म्हणाली, अरे स्नेही आहेत ते, माझे मित्र आहेत. बरं वाटतं मला त्यांच्याशी, त्यांच्या कुटुंबियांशी बोलल्यावर. थोरली सून म्हणाली, अहो आई, अजयच्या वडिलांना जाऊन महिना नाही झाला आणि तुम्ही परपुरुषाच्या घरी जाता, त्याच्याशी बोलता, हसता खिदळता, कमाल आहे बाई तुमची. धाकटी सून म्हणाली, याचसाठी तुम्ही हा बंगला विकू देत नाही आहात. ते घैसास ते घैसास फसवतील तेव्हा समजेल तुम्हाला. का त्यांना इथे राहायला आणणार आहात? आता मात्र सुनीताईचा राग अनावर झाला. तिचे डोळे पाण्याने भरले. दारात सुमित व त्यांची फॅमिली उभी होती. आर्या पुढे आली. तिने सुनीताईला खुर्चीवर बसवलं. मेजावरचं फुलपात्र पाण्याने भरून त्यांच्या तोंडाला लावलं. मग अजय, विजय व त्यांच्या बायकांना म्हणाले, अरे सुशिक्षित समजता ना तुम्ही स्वतःला आणि विचार इतके हलके. दोन म्हाताऱ्या जीवांची मैत्री नाही होऊ शकत का? तुम्हाला त्या मैत्रीत फक्त नर व मादी आणि त्यांच्यातले संबंधच दिसतात का? तसं असेल ना तर सुधरा स्वतःला. माझे सासरे व सुनीताई दोघांची मैत्री खूप सुंदर आहे आणि पुढे जाऊन त्यांना पती पत्नी म्हणून राहावंसं वाटलं ना तरी त्यांचा निर्णय मान्यच असेल आम्हाला. आई थेरं करते असं म्हणून कसं शकता हो तुम्ही? अजय विजयने सुनीताईंना, सुमितना व आर्याला सॉरी म्हटलं. सुनाही सुनीताईंना सॉरी म्हणाल्या. पण तरी सुनीताईंचं मन दुखावलं ते दुखावलंच. खरंच एका विशिष्ट वळणावर सुनीताईला पुरुष मित्र भेटला व नकळत त्याच्याशी, त्याच्या कुटुंबाशी तिचे मैत्रीबंध जुळले, हे गैर होतं का? सुनीताईचे यजमान गेल्यावर सुमितशी त्यांची मैत्री जुळली ही थेरं होती का? सगळी निघून गेल्यावर सुनीताई यजमानांच्या तसबिरीसमोर उभ्या राहिल्या व म्हणाल्या, तुमच्या तरी आहे ना विश्वास माझ्यावर? तुमचा तरी आहे ना विश्वास माझ्यावर? त्यांना यजमानांचे डोळे हो म्हणतायत असं जाणवलं. मग झालं तर बाकीच्यांना बोलू देत काही, मी नाही घाबरत कोणाला, मी माझ्या मनाप्रमाणे जगणार, असं म्हणून त्यांनी तसबिरीसमोर ठेवणारी वात जरा पुढे केली. धन्यवाद.